चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर खूप स्वामी भक्तांना असा प्रश्न पडतो, त्यातल्या त्यात जे स्वामी भक्त नवीन आहेत, म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये नवीन आलेले आहेत, ज्यांना अजूनही स्वामींचा साक्षात्कार झालेला नाही आहे किंवा स्वामींची काही प्रचिती नाही आलेली आहे, कुठल्याही भरपूर सेवा करतायत, त्यांनी सेवेला सुरुवात केलेली आहे, त्यांच्या काही इच्छा पण आहेत पण त्या अजूनही काही पूर्ण झालेल्या नाही आहेत किंवा होत नाही आहेत, खूप वेळ लागतो आहे. तर खूप लोकांना असा प्रश्न पडतो. त्याचबरोबर असाही प्रश्न पडतो की आम्ही ज्यावेळेस नामस्मरणाला स्वामींच्या सेवेचं म्हणजे स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आम्ही बसतो, त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही नामस्मरण करतो स्वामींचं, त्यावेळेस आमचं लक्ष स्वामींच्या चरणांकडे नसेल किंवा आमच्या मनामध्ये काही इतर विचार चालू असतील किंवा आमचं म्हणजे बसण्याची जी काही म्हणजे जी स्थिती आहे, नामस्मरण करताना बसण्याची जी काही स्थिती आहे ती जर आमची योग्य नसेल तर आम्ही जे काही नामस्मरण करतो आहे, जी काही सेवा करतो ती स्वामींपर्यंत पोहोचते आहे का? हा पण प्रश्न खूप लोकांना पडतो की आम्ही जे नामस्मरण करताना जी आम्ही ज्या बैठकीमध्ये आम्ही नामस्मरण करतो आहे स्वामींची जपमाळ घेऊन, तर ती जी बैठक आहे किंवा आमची जे दृष्टी आहे किंवा आमचं जे लक्ष आहे ते स्वामींकडे जर नसेल तर आमची बसण्याची पद्धत जी काही आहे नामस्मरण करते योग्य आहे का? खूप लोकांना प्रश्न पडतो जे स्वामींच्या सेवेत नवीन आलेले आहे. आणि जे जुने सेवेकरी झाले आहेत, ज्यांना सगळे नियम माहिती आहेत, त्यांना तर सगळ्या माहिती आहेत नियम वगैरे, किंवा त्यांना स्वामींचा साक्षात्कार पण झालेला आहे, अनुभव पण आलेला आहे. पण खूप खूप स्वामी सेवेकरी आता वाढलेले आहेत, खूप स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहेत नवीन सेवेकरी. आणि जे थोडेफार मध्यंतरी म्हणजे जे आहेत मध्ये रुळलेले आहेत त्यांना सुद्धा हा प्रश्न पडतो की खरंच आम्ही नामस्मरण करताना व्यवस्थित बसतो का, आमचं लक्ष कुठे असायला हवं आणि तिथे जर नसेल त्या योग्य ठिकाणी तर आमचं नामस्मरण हे स्वामींपर्यंत पोहोचेल का की नाही पोहोचेल. त्यात अशा खूप शंका शंका मनामध्ये निर्माण होतात खूप स्वामी भक्तांच्या मनामध्ये. त्याचबरोबर अशी ही शंका निर्माण होते मनामध्ये की आम्ही जे नामस्मरण करतो किंवा आम्ही जी काही सेवा करतो ते स्वामींपर्यंत पोहोचते की नाही, ही पण शंका खूप लोकांच्या मनामध्ये निर्माण होते. त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे तुम्हाला सगळ्यांना. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप न करता बघा आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असतील ते नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे जे काही व्हिडिओज येतील ज्या टायमिंगला ते तुम्हाला नोटिफिकेशन आधी मिळेल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. आज काही सेवा वगैरे काही सांगणार नाही आहे किंवा कुठला तोडगा उपाय देणार नाही आहे. तर आज महत्त्वपूर्ण ज्या लोकांच्या स्वामी भक्तांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेल्या आहेत त्या शंकांचं आज निरसन करणार आहे. तर हे बघा कसं असतं, आपण आता ज्यावेळेस स्वामींचं नामस्मरण करतो त्यावेळेस आपलं लक्ष जे आहे ते स्वामींच्या चरणांकडे जर नसेल किंवा आपलं म्हणजे नामस्मरण करताना आपली जी बैठक पद्धती आहे किंवा जी काही सेवा करतो आहे ती स्वामींपर्यंत पोहोचते की नाही, स्वामींकडे ती जाते की नाही, ज्याच्यामुळेच मला स्वामींचा साक्षात्कार हा उशिरा होतोय का किंवा होतच नाही आहे, किंवा मला जी इच्छा पूर्ण म्हणजे व्हावी असं वाटतंय ती स्वामी खूप इच्छा पूर्ण करण्यामध्ये वेळ होतो आहे, ती पूर्ण होत नाही आहे. म्हणजे माझी सेवा किंवा माझं नामस्मरण हे योग्य पद्धतीने चालू आहे की नाही, खूप लोकांना हा प्रश्न पडतो. तर तुम्हाला एकच सांगते की स्वामी समर्थ महाराज आणि स्वामी नाम म्हणजे स्वामी समर्थांचं जे आपण जप करतो श्री स्वामी समर्थ, हे काही वेगळं नाही आहे, हे एक दोघातच एकरूप आहेत. ह्या दोघांच्या आड कधीच काही येऊ शकत नाही.
त्यामुळे सांगेल की आपण जे काही नामस्मरण करतो आहे, मग आपण समजा आपण भलेही ते आपण असं नाही की आपण एका स्वामींच्या म्हणजे मूर्तीसमोर फोटोसमोर बसूनच नामस्मरण केलेलं तेच नामस्मरण स्वामींपर्यंत पोहोचतं असं नाही. आपण भलेही दिवसभराचे कामं करताना स्त्रियांना सांगेल, दिवसभराचे आपण सकाळी उठल्यापासून आपण जे काही कामं करतो घरातले, ती कामं करताना स्वामींचं नाम घेत घेत आपण काम केलं. स्वामी असं आपल्या परमपूज्य gurumauli नी सांगितलं आहे की स्वयंपाक करताना सुद्धा नामस्मरण, कुठलेही मंत्रस्तोत्र म्हणत तुम्ही आपण स्वयंपाक करायला हवा घरातल्या कुलस्त्रीने, कारण की आपले जे काही विचार आहेत ते सगळे आपण स्वयंपाक करताना कुलस्त्रींचे जे काही मनामध्ये विचार चालू असतात, डोक्यामध्ये विचार चालू असतात, ते सगळे आपण स्वयंपाक करतो, ते मनात विचार घेऊनच स्वयंपाक करतो आपण, आणि त्याचे सगळे गुण त्याच्या त्या स्वयंपाकामध्ये अन्नामध्ये उतरतात. आणि मग आपण म्हणतो की अरे घरामध्ये तर आम्ही तर काही म्हणजे सेवा तर आम्ही रोजचीच करतो आहे, काही चुकत तर नाही आमच्या सेवेमध्ये, मग घरामध्ये किरकिर का, घरामध्ये भांडण तंटे का, नवरा बायकोंमध्ये भांडण तंटे का, मुलं का किरकिर करतात, मुलं का त्रास देतात, मुलं का ऐकत नाही आहेत, किंवा इतर काही प्रॉब्लेम्स असतील ते निर्माण का होतात. आम्ही तर स्वामींची सेवा करतो, रोज न चुकता करतो, 1-1.5 तास 2 तास सेवा करतो, मग असं का होतं? कारण की या छोट्या छोट्या गोष्टी पण लक्षात घ्यायला हव्यात. त्यामुळेच परमपूज्य gurumauli हे सांगतात की घरातल्या कुलस्त्रीने जेव्हाही स्वयंपाक करायचा असतो तो आधी सगळ्या कुलस्त्रीने, काही काही स्त्रियांना पण सवय असते की उठलं, लवकर उठलं, आधीच डायरेक्ट स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाकाला लागून जातात, डबा आहे, टिफिन आहे म्हणून. पण एकच सांगेल, कसं असतं, आधी लवकर उठा, थोडी सवय लावा लवकर उठायची, पण बिना आंघोळ करता स्वयंपाकघरामध्ये प्रवेश सुद्धा करू नका. खूप खूप ह्याचे दोष आपल्या कुलस्त्रींना लागत असतात आणि घरातल्या व्यक्तींना पण लागत असतात आणि त्या अन्नामध्ये सुद्धा उतरत असतात. कारण की आपण एका पारोशेपणापणे आथरुणातून उठतो आणि त्याच पारोशेपणाने स्वयंपाकाला लागतो. एक आळस, एक मरगळ असते अंगामध्ये आणि त्याच्यातच आपण स्वयंपाक बनवतो, अन्न तयार करतो. त्याच्यामुळे हे न करता घरातल्या कुलस्त्रीने आधी शुचिर्भूत व्हावं, स्वच्छ व्हावं आणि नंतरच स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करावा. अग्नीला म्हणजे आपण जी काही अग्नी पेटवतो गॅसवरती ती पेटवावी आणि अन्न तयार करावं. ह्याच्यातून एक चांगले गुण, चांगले म्हणजे ज्याच्यातून एक चांगले संस्कार अन्नामध्ये उतरतात आणि त्या अन्न ज्यावेळेस आपल्या घरातले व्यक्ती म्हणजे आपले मिस्टर असतील, आपले मुलं असतील, सासू सासरे असतील, हे सगळे खातात ते अन्न आणि त्याच्यामधून ते सात्विक अन्न जे आहे त्यांच्यापर्यंत पोहोचतं आणि त्यांचे विचार सात्विक होतात. आपण जर कुठल्या तरी रागाच्या भरामध्ये आपण स्वयंपाक केला, समजा चिडचिड करून स्वयंपाक केला, भांडण तंटे करून स्वयंपाक केला, तर आणि ते सगळे जे काही विचार आहेत ते सगळे त्या अन्नामध्ये उतरतात आणि त्याचे दोष त्या अन्नामध्ये उतरतात आणि ते दोष आणि जे अन्न घरातले व्यक्ती खातात त्यावेळेस अचानक ही व्यक्ती का चिडली असेल, अचानक ही व्यक्ती का रागिष्ट झाली, अचानक ही व्यक्ती अशी का वागायला लागली, मग असे प्रश्न निर्माण होतात. त्याच्यामुळे सर्वप्रथम घरातल्या कुलस्त्रीने हे नियम आधी पाळायला हवे. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगत होते विषय म्हणजे नामस्मरण. हे आपण असं नाही की आपण स्वामींच्या देवघरासमोर बसूनच नामस्मरण करायला हवं आणि तेच नामस्मरण आपलं स्वामींपर्यंत पोहोचेल किंवा स्वामींपर्यंत ते स्वामी ऐकतील असं नाही. आपण चालता, उठता, बसता, काम करताना, ट्रॅव्हलिंगमध्ये कुठेही आपण स्वामींचं नामस्मरण हे करू शकतो, ह्याला काहीही मर्यादा नाही आहे. कसं असतं बघा, आपण एखाद्या गर्दीच्या ठिकाणी गेलो, समजा आपण चाललो आहे, नकळत आपल्या तोंडातून एखाद्या नावाचा उच्चार होतो आणि ज्यावेळेस समजा त्या नावाची व्यक्ती तिथे जर गर्दीमध्ये असेल ती नक्की लगेच व्यक्ती ती वळून बघते आपल्याकडे, अरे कोणी मला आवाज दिला म्हणून. तर असं आपल्यासारख्या साधारण माणसाचं ही गोष्ट होऊ शकते, तर विचार करा स्वामींच्या बाबतीत का नाही होणार. मग आपण कुठेही नामस्मरण करा, फक्त मनातून अंतःकरणातून तुम्ही श्रद्धेने नामस्मरण करा. काम करताना करा, ट्रॅव्हलिंगमध्ये करा, कुठेही करा. एखादं गाणं गुणगुणण्यापेक्षा स्वामींचं नामस्मरण करा. एखादं मंत्रोच्चार, मंत्र स्तोत्र जे आहे त्याचं नामस्मरण करत चला. बघा तुम्हाला स्वतःला पण शांतता वाटेल, मनाला शांतता वाटेल, कुठलेही वाईट विचार मनामध्ये येणार नाही, डोक्यात येणार नाही. तसंच तुम्हाला सांगते की नामस्मरण हे कुठेही करू शकता, फक्त शुद्ध अंतःकरण हवं आणि श्रद्धेने ते नामस्मरण व्हायला हवं. तुम्हाला एक उदाहरण पण दिलं मी की गर्दीमध्ये एखाद्या व्यक्तीला आपण समजा नकळत उच्चार झाला नावाचा, ती व्यक्ती वळून बघते. मग आपल्या साधारण माणसाच्या बाबतीत असं होतं. तर मग स्वामींचं नाम कुठेही घ्या, स्वामी महाराज आपल्याकडे बघणारच. कारण की स्वामींनीच हे वचन सांगितलं आहे की जिथे माझे नाम तिथे मी स्वतः असणारच, कुठेही असा. आणि एखाद्या व्यक्तीच्या म्हणजे असं नाही की प्रत्येकाच्या नशिबात हे स्वामी समर्थांचं नाव हे नामस्मरण करणं किंवा त्यांची सेवा करणं हे म्हणजे प्रत्येकाच्या नशिबात ही गोष्ट येते असं नाही, असं बिलकुलच नाही. कारण की स्वामींचीच इच्छा असते, स्वामींचाच वरद हस्त असतो त्या व्यक्तीवर, तेव्हाच ती व्यक्ती स्वामींचं नाम घेऊ शकते. तिच्या मनामध्ये एक विचार निर्माण होतो की नाही, मी स्वामींची सेवा करायला हवी, मी स्वामींचं नामस्मरण करायला हवं, मी स्वामींच्या सेवेत जायला हवं, केंद्रात जायला हवं, आरती करायला हवं, आरतीला मी उपस्थित राहायला हवं किंवा एखादं पारायण करावं. हे ज्यावेळेस मनामध्ये विचार येतात त्यावेळेस समजून जा की स्वामींचीच इच्छा आहे आणि स्वामींचीच कृपा आपल्यावरती आहे, म्हणून स्वामी महाराज आपल्या घरामध्ये आले, आपल्या आयुष्यामध्ये आले, हीच गोष्ट असते. म्हणून स्वामींचं जोपर्यंत आपल्यावरती वरद हस्त नाही आहे किंवा स्वामींची इच्छा नसेल तर एखादी व्यक्ती तुम्ही कितीही समजा एखादी साधी व्यक्ती घ्या तुम्ही जी नास्तिक आहे बिलकुल, तिला म्हणा तू स्वामींचं रोज नामस्मरण कर, जप कर, हे कर, ते कर, ते कर, कितीही भडीमार करा, कितीही म्हणजे म्हणतो ना आपण ते की बा कितीही मार खाऊन त्याला करायला लाव्या गोष्टी, ती या व्यक्तीच्या मनातून अंतःकरणातून इच्छाच होणार नाही की मी इतका वेळ का बसू, मी एवढा वेळ का बसू, जपच कसा करू, एवढा वेळ मी कशाला देऊ. काही काही असे मला काही काही कधी कधी असे कमेंट पण येतात की जग कुठे चालले आणि तुम्ही कुठे चालला आहात, असे काही कमेंट्स येतात. तर मग त्या व्यक्तींनाच मी सांगेल की ज्या स्वामींची इच्छा असेल ना आणि स्वामींच्या मनात इच्छा असेल ना की ह्या व्यक्तींच्या आयुष्यामध्ये नामस्मरण यावं स्वामींचं, किंवा स्वामींचं जर आपलं वरद हस्त असेल, आशीर्वाद असेल, तरच ती व्यक्ती स्वामींच्या सेवेत येणार आणि स्वामींचं नामस्मरण करणार. नाहीतर अशा सगळीकडेच खूप व्यक्ती आहेत ते स्वामींचं नाव सुद्धा घेत नाहीत किंवा नास्तिक आहेत, त्यांना स्वामी सेवा सुद्धा करायला असं वाटतं की एवढा वेळ आम्ही कधी बसावं किंवा आम्हाला लवकर लवकर थोडक्यात थोडक्यात सेवा सांगा. त्या व्यक्तींवर स्वामींचा आशीर्वाद कधीच नसतो. त्याच्यामुळे जाणून घ्या की नामस्मरण कुठेही करा, नामस्मरण करायला काही बंधन नाही आहे की स्वामींच्या ह्याच्या समोरच बसून आपण नामस्मरण करायला हवं. अक्षरशः gurumauli ंनी आपल्याला एक स्वामी म्हणजे स्वामी समर्थांचं म्हणजे सेवेचं आपल्याला एक ॲप सुद्धा बनवून दिलं आहे. कारण की gurumauli ंना किंवा हे काळजी आहे, प्रत्येक सेवेकराची काळजी आहे, कारण की त्यांना माहिती आहे की हे जे जग आहे ते हे धावपळीचं जग आहे. आजकाल इतका वेळ म्हणजे बसून स्वामींच्या घरामध्ये प्रतिष्ठापना आहे स्वामींची, पण तिथे बसून त्या व्यक्तीला काम सोडून ते नामस्मरण किंवा ते सेवा करता येत नाही. म्हणून स्वामी महाराजांनी एक ॲप सुद्धा तयार केला आहे. त्या ॲपवरती सगळी सेवा, मंत्रोच्चार, जपमाळ काउंटिंग आहे, त्याच्यामध्ये सगळी सेवा तुम्ही तुमची नोंदणी करू शकता. आरती वगैरे सगळा संग्रह त्या ॲपमध्ये दिलेला आहे. म्हणजे तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा तो मोबाईलचा ॲप ओपन केला, इकडे तिकडे बघण्यापेक्षा, पिक्चरची गाणे कानामध्ये टाकून ऐकण्यापेक्षा ते ॲप ओपन करायचं. आपली रोजची नित्यसेवा आहे ती आपली चुकू द्यायची नाही, त्याच्यामुळे तो ॲप आहे. त्या ॲपमध्ये नामस्मरण करायचं, टच करायचं, ती जपमाळा चालू असते, आपली 11 माळी जप होतो. स्वामीच्या सारामृताचे आपले 3 अध्याय सुद्धा त्याच्यामध्ये वाचून होतात. एवढी सोय आपल्या परमपूज्य gurumauli करून दिली आहे आपल्या सेवेकरांसाठी. अजून काय पाहिजे तुम्हाला, अजून काय सोयी पाहिजे आहेत सांगा तुम्ही मला. असं नाही की हा ज्या घरात व्यक्तींना वेळ आहे, भरपूर वेळ आहे, कामं झाले दिवसभराची की का वेळ आहे, ते दिवसभर रात्री 12 पर्यंत स्वामींची सेवा स्वामींच्या प्रतिष्ठापनासमोर बसून करू शकतात. ती पण सेवा स्वामींपर्यंत पोहोचते. फक्त तुम्ही कुठेही असा, फक्त स्वामींशी एकनिष्ठ राहा, श्रद्धेने राहा, स्वामींच्या सेवेत राहा, खूप गरजेचं आहे आजच्या काळामध्ये. त्याच्यामुळे सांगेल की स्वामींचं जर आपण सेवा ही म्हणजे नामस्मरण, म्हणजे प्रत्येकाला जी शंका वाटते ना की मी स्वामींचं नाव म्हणजे नामस्मरण करताना ती योग्य पद्धतीने घेते आहे का, किंवा ती सेवा व्यवस्थित करते आहे का, किंवा मी व्यवस्थित बसली आहे का जप करताना, सेवा करताना माझं लक्ष कुठे असायला हवं, माझे डोकं मनामध्ये विचार काय असायला हवेत, हे खूप लोकांना प्रश्न पडतात, शंका खूप येतात. कसं असतं, आपली जी म्हणजे माणसाची जी बुद्धी आहे ना तीच ठरवते शक्य अशक्य गोष्टी हे जे आहेत ना, म्हणजे ही गोष्ट शक्य होईल की नाही, हे सगळं माणसाची बुद्धीच ठरवते. फक्त स्वामी महाराजांसाठी कुठलीही गोष्ट अशक्य नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला अजून एक उदाहरण देते. दोन माणसं जेवण करतात, समजा दोन माणसं जेवायला बसली आहेत, त्यातला एका माणसाच्या मनामध्ये खूप असे विचार चालू आहेत, पण तरी पण त्याचं जे जेवण आहे ते चालू आहे, घास बरोबर तोंडामध्ये जातो आहे, पण त्याच्या डोक्यात खूप विचारचक्र चालू आहे, त्याचं काही जेवणात लक्ष नाही, पण घास तोंडात चालला आहे व्यवस्थित. आणि दुसरा जो व्यक्ती आहे तो मन लावून जेवण करतो आहे. तर त्या दोघांचं जेवण होतं, जेवण त्यांचं पोट पण भरतं. मग तुम्हीच सांगा, याच्यातलं दोघांपैकी कोणी उपाशी राहिलं का? नाही राहिलं. मग त्याच्यातूनच तुम्हाला उदाहरणावरून कळालं असेल की स्वामींचं नामस्मरण तुम्ही कुठेही करा, कसंही करा, पण ते स्वामींपर्यंत पोहोचतंच, स्वामींपर्यंत जात नाही असं नाही आहे. फक्त तुम्ही श्रद्धा, शुद्ध अंतःकरण महत्त्वाचं, तुमची तळमळ तगमग महत्त्वाची की नाही मला स्वामी सेवा करायची, मी कुठेही असू दे, ट्रॅव्हलिंग कुठेही असू दे, मग जप युनिट असू दे किंवा काही असू दे, पण स्वामींचं नाव मुखात असायला हवं बस. कारण की स्वामींशी एवढे एकनिष्ठ व्हा की स्वामींना असं तुम्ही म्हणा की स्वामी महाराज मी म्हणजे करता करविता, आपण म्हणतो ना करता आणि करविता तुझी एक स्वामी माझ्या ठाई वाहता मी पणाची नसेची, म्हणजे आमची करता करविता रक्षिता स्वामी महाराज तुम्हीच आहात. आमचं जे काही जगणं आहे, जे काही आहे, आमचं जे काही आयुष्य आहे ते सगळं तुम्हाला समर्पित आहे. तुम्हाला अनन्य साधारण, अनन्य जे काही म्हणजे साधारणपणे आम्ही तुम्हाला सगळं आम्ही शरण आलेलो आहोत स्वामी महाराज, तुम्ही आम्हाला स्वीकार करा, भक्त सेवेकरी म्हणून स्वीकार करा, बस आमची सेवा तुम्ही स्वीकार करा, बस एवढंच म्हणायचं आहे. मग ते नामस्मरण तुम्ही कुठेही करा, फक्त अंतःकरण शुद्ध असायला हवा. असं नाही की तुम्ही इकडे नामस्मरण करताय, जप करताय, सेवा करताय, एखाद्याचं वाटोळच करताय, एखाद्याला त्रास देताय, एखाद्याला खूप छळताय, त्याला स्वामी महाराज कधीच पावणार नाहीत, कधीच पावणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा फक्त.
अजून एक सांगेल तुम्हाला, फक्त मनामध्ये शंका आणू नका की स्वामी महाराजांपर्यंत माझी सेवा पोहोचते की नाही, स्वामी महाराज माझा ऐकतायत की नाही, ही शंका कधीच मनामध्ये आणू नका. कसं असतं माहिती का, हे बघा, ज्यावेळेस एखादी आई आपल्या बाळाला हवेत भिरकावते आणि हवेमध्ये अशी उडवते आणि त्यावेळेस ते बाळ हवेमध्ये हसत असतं. का हसत असतं? कारण की त्या बाळाला विश्वास असतो की माझे आई मला व्यवस्थित पकडणार, मला काही खाली पडू देणार नाही. हाच विश्वास आपल्याला आपल्या स्वामी महाराजांवर असायला हवा की स्वामी महाराज की आपण कशीही कुठेही सेवा केली, फक्त शुद्ध अंतःकरणाने मनोभावे जर ती श्रद्धेने जर आपण ती सेवा केली, ती स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणारच. कसं असतं, आपलं आयुष्य आहे, आपलं हे जे आहे संसारिक माणसं आहोत आपण सगळेजण, खूप दुःख यातना ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये येतात त्यावेळेस कुठेतरी अशी मनामध्ये विचार येतो ना की खरंच देव आहे का, खरंच देव मला पावेल का, खरंच माझा देव ऐकतोय का, माझी इच्छा का पूर्ण करत नाही. खूप शंका अशा मनामध्ये येतात. ज्यावेळेस दुःख यातनांचा खूप भडीमार होतो एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये, त्यावेळेस मनामध्ये शंका येतेच की देव आहे का, इथपर्यंत शंका जाते व्यक्तीची. आणि ज्यावेळेस सगळं चांगलं आहे, स्वामी म्हणजे देव आपली इच्छा पूर्ण करतो पण देव आहे असं मानतो, आणि ज्यावेळेस असं दुःखांचा भडीमार होऊन जातो त्यावेळेस म्हणतो की नाही देव नाही आहे, देव माझा ऐकतच नाही आहे, देव मग असं नाही म्हणू शकत आपण. कुठलाही काळ असू दे, कुठली दुःख यातना संकट काही असू दे, शुभ वेळ असू दे, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये खूप आनंद असू दे, दुःख असू दे, काही असू दे, संकट असू दे, स्वामींवरचा विश्वास कधीही डगमगू द्यायचा नाही आहे आपल्याला. कधीही आपल्याला तो जो स्वामींचा विश्वास आहे तो कधीही आपल्याला कमी होऊ द्यायचा नाही आहे. हेच त्याच उदाहरणासाठी, त्याच्यासाठीच मी तुम्हाला उदाहरण सांगितलं की आई ज्यावेळेस बाळाला हवेत भिरकावते त्यावेळेस त्या बाळाचा विश्वास असतो आईवरती, ते हसत असतं की आई मला खाली पडू देणार नाही, आई मला घेणार, झेलणार, मला आई पकडणार. हाच विश्वास तुम्ही तुमच्या स्वामी महाराजांवर म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांवर आपल्याला ठेवायला पाहिजे आणि ठेवायचाच आहे, तरच सगळ्या गोष्टी आपल्या ह्या सोप्या होतील. आणि खरंच सांगते, जी कोणी व्यक्ती शुद्ध अंतःकरणातून मनोभावे स्वामींचं नामस्मरण करते ना, नाम घेते ना स्वामींचं, खरंच सांगते त्या व्यक्तीला स्वतःच्या स्वामी भक्तीवर कधीच शंका येणार नाही, हे 100% गॅरंटी मी देऊ शकते. त्याच्यामुळेच तुम्हाला मी एवढंच सांगेल आजच्या व्हिडिओमध्ये, जर तुम्हाला वाटत असेल असं शंका मनामध्ये असेल की मी जे नामस्मरण करते, जी काही सेवा करते किंवा मी कधी कधी ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा काम करताना मी सेवा करते किंवा नामस्मरण करते, नाव घेते स्वामींचं, ते स्वामींपर्यंत पोहोचतं का, मी काही चुकते का सेवा करताना किंवा नामस्मरण करताना काही माझं चुकतंय का, ह्या शंका मनामध्ये कधीच आणू नका. मी तुम्हाला त्यासाठी 2-3 उदाहरणं दिलेली आहेत, त्याच्यावरूनच तुम्ही ओळखा. ह्या शंका कुशंका फक्त आपल्या माणसांच्या बुद्धीने ठरवलेल्या आहेत की शक्य अशक्य होईल का, पण स्वामींसाठी, स्वामी महाराजांसाठी काहीही अशक्य नाही आहे, कधीही नाही. आणि स्वामी महाराज असं कधीही तुम्ही मनाला असं नका समजाव की स्वामी महाराज आपली इच्छा पूर्ण करत नाही आहे, मी किती दिवसापासून सेवा करतोय पण स्वामी महाराज मला काही इच्छा पूर्ण करत नाही. तुम्हाला एकच सांगेल, एक दिवस मी माझा अनुभव नक्की शेअर करेल तुमच्यासोबत की मी पण असं कधीतरी असं मनामध्ये शंका आली होती ज्यावेळेस स्वामीच्या सेवेत नवीन होते की का माझी स्वामी माझी इच्छा पूर्ण करत नाही आहेत किंवा ती इच्छा पूर्ण नव्हती पण झाली. म्हणजे मी तुम्हाला सांगेल ह्याच्यात माझा एक व्हिडिओ मी बनवेलच, पण नाही, स्वामी महाराजांनी मला मी ज्या इच्छेसाठी ती सेवा केली होती त्याच्यापेक्षाही खूप जास्त पटीने मला स्वामी महाराजांनी दिलं आणि त्यासाठी मी खूप खूप म्हणजे शेवटपर्यंत, म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत स्वामींची मी आभारी असणार आहे. आणि त्या स्वामी महाराजांनी मला खूप जास्त पटीने त्याच्याहून चांगलं दिलं. त्याच्यामुळे एवढंच सांगेल की स्वामी महाराजांना माहिती असतं की आपल्या भक्ताला सेवेकरीला काय द्यायचं आहे, काय त्यासाठी योग्य आहे, अयोग्य आहे, हे स्वामी महाराजांना माहिती असतं. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच स्वामी महाराजांवर कधी शंका घेऊ नका, त्यांच्या सेवेवर शंका घेऊ नका. परमपूज्य gurumauli जे काही तोडगे उपाय सांगतात, जे काही सेवा सांगतात छोट्या मोठ्या, ते सगळ्या तुम्ही करत चला. फक्त असं नाही की फक्त नित्यसेवाच करा, असं नाही, नित्यसेवा करा पण इतर जे काही छोटे मोठे उपाय सांगतात, मी सुरुवातीला जर कुलस्त्रीनं उपाय सांगितला स्वयंपाक करण्याचा, तो सुद्धा सगळ्या कुलस्त्रीने अवलंबायला सुरू करा. बघा तुम्हाला स्वतःला म्हणजे स्वतःला तुम्हाला जाणीव होईल आपल्या काय चुकतं आणि काय नाही ते. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ जास्त लांबवणार नाही, थोडासा मोठा झाला आहे, समजून घ्या. त्याच्यामुळे कारण की किती बोललं ना तरी कमी आहे स्वामी महाराजांच्या विषयावरती. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ तेच थांबवते. माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.